वर्धा जिल्ह्यातील करारबद्ध कंत्राटदारांनी गेल्या 2 वर्षात विविध योजनांमधील कामे पूर्ण केली असून त्याची देयके त्यांना अद्यापपर्यंत प्राप्त झालेली नाहीत. यामध्ये 5054 5403 योजनेमधील 250 कोटी रुपयांची देयके प्रलंबित असून यामध्ये केवळ 10 कोटी रुपयांचे भुगतान करण्यात आलेले आहे. आदिवासी उपाययोजना TSP आदिवासी यामधील 8 कोटी 40 लाख रुपयांची देयके गेल्या 1.5 वर्षांपासून प्रलंबित आहेत. वर्धा जिल्ह्यातील सर्व शासकीय रुग्णालयात पाण्याच्या टाकीचे काम करणे, पाणी पुरवठा हे काम करण्यात आले असून यामध्ये 2 कोटी 50 लाख रुपयांची देयके प्रलंबित आहेत.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
आवाज दो, आवाज दो, आवाज दो.
मागील 2 वर्षापासून शासनाच्या विविध योजनेमध्ये जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग आर्वी वर्धा आणि जिल्हा परिषद बांधकाम विभाग येथील पाणी पुरवठा येथील 250 कोटीचे देयके प्रलंबित आहे आणि विविध योजनेमध्ये आदिवासी विभाग 8 कोटी रुपये, जिल्हा परिषद आदिवासीचे 35 कोटी रुपये असे एकूण 250 कोटी रुपयाचे देयके आमचे प्रलंबित आहे. शासनाने अजूनपर्यंत मागण्या पूर्ण केलेल्या नाही आहे. मागील 2 वर्षापासून 10 म्हणजे आत्ता जे पेमेंट आलं आहे, 10 कोटीचं पेमेंट आलं आहे. प्रत्येकाला 4%, 5%, 7% पेमेंट मिळालेलं आहे. त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आमच्या संघटनेकडून, विदर्भ कंत्राटदार संघटनेकडून पूर्ण सगळी महाराष्ट्रातच हे आंदोलन चालू आहे आणि हे तीव्र तीव्र आंदोलन करणार ही घोषणा आम्ही आता करत आहे. आणि नंतर याच्यात पेमेंट दिलं नाही तर आम्हाला मुंबईला धडक धडक मोर्चा न्यावा लागेल, ही संघटनेची मागणी आहे.
विविध योजना शासनाच्या, जसे बजेट आहे, पाणी पुरवठा आहे, आदिवासी उपयोजना आहे, समाज कल्याण आहे, याच्यामधले बरेचसे कामं केलेले आहेत. त्याचे साधारणतः 250 ते 300 कोटी रुपये बाकी आहे तिन्ही विभाग मिळून. आणि ते बिलं गेल्या 2 वर्षापासून न मिळाल्यामुळे हे धरणे आंदोलनाचा आमचा महाराष्ट्र लेवलवरचं जे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन आहे त्यांनी जो प्रोग्राम आम्हाला सगळ्यांना दिलेला आहे, विदर्भामधला यवतमाळला विदर्भाची कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनची बैठक झाली, त्यामध्ये हे सगळे ठराव पारित झाले आणि त्यानुसार आम्ही हे आंदोलन 3 दिवसाचं धरणे आंदोलन त्याच्यातला एक भाग आहे. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या म्हणजे आमचे देयकं, आमचे बिलं मिळत नाही तोपर्यंत आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आम्ही राहू.